मोगली मोगली.
चायवाला.
मुस्कटशील. नमस्कार मंडळी, कोकणी पोरं या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आता मी पहिल्यांदा आपल्या वाडीतील मंदिराजवळ, चंडिका देवीचं मंदिर आहे तिथे आहे. आणि आता आजचा ब्लॉग असा आहे की आज वाघबारशीसुद्धा आहे आणि आमच्या जे क्रिकेटचं मैदान आहे त्याचं ओपनिंगसुद्धा आहे, दोन्ही आजच आहे. तर मित्रांनो, आधी आपण ओपनिंग करणार क्रिकेटच्या मैदानाची, त्यानंतर मग वाघबारशी आहे. वाघबारशी काटवटीवरती आहे, तिकडे जाऊन तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. तर चला.
तर मित्रांनो पाहू शकता इकडे सर्व पोरं सुद्धा आले, ते काम वगैरे करतात आहे, कांदा वगैरे आणि खोबरे वगैरे किसतात आहे. मटणाची तयारी वगैरे चालू आहे इकडं. बघा सर्व पोरं आहेत आपले वाडीतील.
आपली जेवणाची वगैरे तयारी करून झाली नारदाकडे आणि आता पोरं सुद्धा आहेत पाठी. आता आम्ही निघालोय काटवटीवरती. तर बघा पाठी स्वराज आणि श्रवण वगैरे आहेत, सर्व पोरं आहेत. तर आता आपण डायरेक्ट भेटूया ठिकाणावरती आपल्या वाघबारशीच्या. चला तर नाही बघा आपण आपल्या ठिकाणावरती आलोय. इकडे स्वराज सुद्धा आहे आणि भांडी मगाशी आणली होती आम्ही, व्हिडिओ नाही केली. हे बघा दाखवतो. आणि ह्या टोप अशा प्रकारे इकडे लाकडे आणलेत गोट्याने. हे कुठे कुठे करणार आहे? हे इथं करणार आहे,
मेहनत इथं करायला लागेल ना.
इथं करूया. लाकडंही परवा मी हे केली ना त्याची आहे ती. हा ते खास पुण्यातून आलेले, खास पुण्यातून आलेले यायला वाघबारशीला. हा बस.
नरेदाच्या इकडे टोपाला लिवण वगैरे लावत होती आणि वाडीतील पोरं सुद्धा सर्व आली होती. इकडं चूल वगैरे मांडतोय गोट्यादा आणि इकडं आपली पोरं आहेत सर्व. तयारी आता सुरू सुद्धा झालंय. इकडं मटण वगैरे साफ सुद्धा करतात आहे आणि तिकडं आपली भाताची आणि जेवणाची वगैरे तयारी चालू.
साबणाची वडी नीट ठेव, ती पण
तर बघा अशा प्रकारे. आणि आजचा ब्लॉग सर्वांनी शेवटपर्यंत बघा.
हा मित्रांनो, आपण आता तिथून निघालो आणि आपली जेवणा वगैरे तयारी होते. पुढे पोरं सुद्धा गेलेत. आता चला वाघ रंगवायला जाऊया. पुढे वाघ रंगवायचे. तू वाघ होणार आहेस ना? हा, असा वाघ आहेस तो? व्हिडिओ बघ, आपण व्हिडिओ केलेली होती ती वाघावरून. तू वाघ होणार आहेस?
नाही, मी चित्ता होणार.
चित्ता ना. चला मित्रांनो डायरेक्ट भेटूया तिकडे. चला हा बघा इकडे जॉन्टी वाघ. आणि आता हे डुक्कर इकडे बघ रे, डुक्कर. हा कुठे मोगली? मोगली मोगली.
चायवाला.
चाय गरम नरम.
मुस्कटशील.
चाय गरम आणि बिस्किट नरम. चल चल थांब.
आताच आपला वाघ पहिलाच निवेद ठेवतोय. हा बघा पायरीजवळ आज संस्कार वाघ बनला यंदा. बघा निवेद ठेवतोय आता.
पाणी.
चला आता तिकडे.
गतलावली गतलावली. पाठच्याला घे, पाठच्याला घे.
डुकर आहे, गोलीबार झालाय.
तू कराय चौकात चलूया.
मित्रांनो चिंचा खा, चिंच.
चिंच ना माहिती.
तर मित्रांनो आपले वाघ काय शिव वगैरे सर्व बिबटे वगैरे आलेत आता. तर आपला दुसरा नैवेद्य ठेवतो आहे पायरीजवळच. तर बघा आता 5 फेऱ्या मारल्या जातील पायरीच्या वाटला.
घ्या जा चौकात जावा.
तर बघा आता व्हिडिओ सुद्धा फास्ट करतोय आता.
बार संपलं काय रे? हे बघा आपली तुळस इथे आता सजावट अशा प्रकारे केलेली आहे. आणि आता आपली वाघबारशीचे वाघ सुद्धा पेटलून झालेत. आणि आता तिकडे पोरं आंघोलीला गेलेत.
पोरं नाही, वाघ वाघ
वाघ सॉरी, म्हणजे ते पोरं वाघ गेलेत आंघोलीला आपलं. चला डायरेक्ट दाखवतो तिथे. चला ये काटवडीवर, चलो काटवडीवर.
चलो चलो. वाघ बघ, वाघ बघ,
वाघ इथं बुडाला ये.
वाघ आंघोळ करतात आहे.
गण्या स्वामी कुठं
हाताला बघ.
तुझ्याकडे माचीस आहे का गण्या? हा.
अरे अंग चोला मेला गेले कुठे? आज संस्कारच बघ.
ए ते कोण चिपलेलं वाटते?
कुठे कुठे?
ए भाऊ, ए सूर मारू नको,
सूर नको मारू ये. चला मित्रांनो आपण जाऊया तिकडे. आता जेवणाची वगैरे तयारी झालेली असेल.
आई चाल लवकर. महाचल असेल नाही झाली झाली.
डायरेक्ट आता आपण झाली आहे ना, डायरेक्ट तुळशीचं लग्न करायचं आता, त्याच्यानंतर आपलं भोजन डायरेक्ट ना.
मग तू काय करणार? तू कधी करणार लग्न?
माझं लग्न नाही रे, वय आहे का आपलं हे?
हो, माझं नाही हो.
तुळशीचं, तुळशीचं.
हो, तुळशीचं. आणि
चला मित्रांनो, तुळशीच्या इथं भेटूया.
ए, आणि खाली बघ.
आता लग्न आहे तुळशीचं, चला.
हा, चला.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मातृनवदी ख्याता जया गंडकी पूर्णा समुद्र सहिता सूर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान. ग्रामसुदिंत देव तारा बळंत चंद्र बळंत देव लक्ष्मी देव लक्ष्मी पदे मूर्त. सावधान.
वैभव तांदूळ चेकटवलेले. ए जवळ यान भांडा टाकला, आम्ही तांदूळ चेकटवलेले.
<laughs>
मित्रांनो, तुळशीचं लग्न वगैरे झालंय आणि जेवण सुद्धा आपलं रेडी सुद्धा झालंय. सर्व माणसं जेवायला सुद्धा बसलेत, पोरं वगैरे. आणि आज आपल्याला जेवायला म्हणजे काय तर चिकन आणि भात, रस्सा वगैरे. हे बघा, होती कारण इलेक्शन होतं, त्यामुळे अर्धी माणसं आली नव्हती. हे बघा.
मित्रांनो, जेवलं वगैरे आणि आता बसलोय. हा बघा स्वराज सुद्धा पाठी. तुमसवला नाही ना बेकार
हा, तुमचं जाम बेकार कंडिशन आहे आता.
पोट झालाय, भरपूर आलाय
पोट पुढं आलंय, दाखवलं असतं.
पोरा इकडे बघा. रेटवलं काय लाईव्ह नाही आहे, व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, उद्घाटनाची व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल आणि आजची व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.